नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टिफिनसाठीची रेसिपी भेंडीची भाजी. एकदम साधी सोपी पद्धतीने आपण हिला बनवणार आहोत. याला तुम्ही पोळी, भाकरी, भात जसं तुम्हाला लागेल तसं एन्जॉय करू शकता, त्यासोबत खाऊ शकता. एकदम झटपट आणि लवकर तयार होणारी आणि खायला एकदम टेस्टी लागणारी अशी ही रेसिपी आहे आणि तयारही खूप लवकर होते. चला आपण यासाठी काय काय लागतं ते बघूया. हे बघा, एकदम कोवळी भेंडी आपण अशी छानपैकी अशी चिरून घेतलेली आहे. सोबतच एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरची चटणी आहे ही, लसण, हिरवी मिरची, मिरच्या भाजून अशी चटणी तयार केलेली आहे आणि हळद आणि मीठ याच्यात आपण यूज करणार आहोत आणि तेलाचा वापर करणार आहोत. गॅसवर कढई ठेवून आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. आता यामध्ये आपण भेंडी टाकणार आहोत. भेंडी अशी थोडीशी आपण फ्राय करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यातले जो चिकटपणा आहे तो निघून जातो. भेंडी भाजून घेतली म्हणजे चिपचिपी अशी होत नाही ती नंतर.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करून ही काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही भेंडी छानपैकी अशी फ्राय करून घेतलेली आहे, भाजून घेतलेली आहे. चला आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल गरम झालं, त्यात आपण कांदा ॲड करूया. कांदा छानपैकी आपल्याला होऊ द्यायचा आहे. कांदा होत आला, आता आपण यात हिरवी मिरचीची चटणी टाकूया. हळद आणि मीठ. तर यावरती आपण भेंडी ॲड करूया.
गॅस कमी करायचा आहे, फुल गॅसवर ठेवायची नाही आपल्याला. छानपैकी मिक्स केली, त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि आपण याला बारीक गॅसवर 2-3 मिनिटासाठी होऊ देऊया. चला आपण आता बघूया. बघा, कमी गॅस करून ठेवलं की वाफाचं पाणी येऊन आपोआप ते शिजून जात, त्यामुळे आपल्याला पाणी एक्स्ट्राचं ॲड करायची गरज पडत नाही. भेंडी आपली परफेक्ट शिजलेली आहे, त्यामुळे आता आपण त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी ते करण्यासाठी फुल गॅस पूर्ण करूया. आता आपली भेंडीची भाजी तयार आहे. आता आपण हिला गरम गरम सर्व करूया. आपण हिला गरम गरम सर्व करूया.
हे बघा, याला तुम्ही टिफिनसाठी नेऊ शकता, घरी खाऊ शकता, तोंडी लावायलाही करू शकता. एकदम छान सुंदर अशी भाजी तयार होते आणि खायला एकदम टेस्टी अशी भेंडीची भाजी लागते. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.